नमस्कार, आपण पाहत आहोत NASHIK JANMAT. Nashik शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी. पाहत रहा NASHIK JANMAT.
सध्या संपूर्ण राज्यात जोरदार पर्जन्यवृष्टी चालू आहे. दरम्यान नाशिक जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. त्यामुळे टमाटा उत्पादक शेतकरी पूर्णपणे संकटात आलेला आहे. अति अति पावसामुळे टमाटा पीक खराब झालेलं आहे. त्यातच मार्केटमध्ये भाव नाही. वीस किलोच्या जाळीला जवळपास दीडशे ते शंभर रुपये भाव मिळत असल्याने टमाटा शेतकरी टमाटा पिकवणाऱ्या शेतकऱ्याला मुद्दल सुद्धा मिळत नसल्याने शेतकरी वर्गामध्ये नाराजी पसरलेली आहे. शेतकरी वर्गाचा मार्केटला आणायचा खर्च देखील निघत नाहीये आणि त्यामुळे शेतकरी हवादिल होऊन हा शेतात लावलेला टमाटा रस्त्यावर फेकत असल्याचे चित्र सध्या नाशिक जिल्ह्यामध्ये दिसत आहे. याचप्रमाणे अनेक जे पिकं आहेत, कोथिंबीर वगैरे, ही देखील अति पावसामुळे पूर्णपणे खराब झालेली आहे. त्याचप्रमाणे मेथीची भाजी, कोबी, फुलावर हे देखील पिके संकटात आलेली आहे. त्याचप्रमाणे चाळीत साठवलेला कांदा देखील पूर्णपणे सडत आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, चांदगिरी.